दुकानात एखादी वस्तू घ्यायला गेलो आणि पोराने रिकाम काम केलं नाही, असं कधी झालं का? तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आपली गावातल्या छोट्याशा कामावरून होते. तुम्हाला तर माहितच आहे की आपली गावामध्ये साईट चालू आहे आणि त्याच्याच बाजूला एका काकाला बनवायचं होतं इथं चॅनल गेट. आता तुम्ही म्हणसान तू वेल्डर गिल्डर झाला काय, पण तसला काही विषय नाही. आपल्याजवळ ब्रेकर आहे म्हणून या काकानं आपल्याला सकाळीच बोलून घेतलं होतं. मग गेट जिथपर्यंत उच्च होता ना तेवढा जो कोपरा तोडायचा होता भिंतीचा तो घेतला तोडून. मग घरी जाऊन आंघोळ वगैरे करत नाही तर मोहन धावून तो चाल आपल्याला एकदा रायपूरला जाऊन यायचंय. मग रायपूरमध्ये येताच यांचे पाय सर्वात पहिले बिकानेरच्या दुकानाकडे वळाले. बाकी पुढचं काम हो का ना हो, मात्र हे एक काम एक नंबर केलं राव पोरांना. मस्त पैकी तिघांनी पण एक एक प्लेट कचोरी आणली आणि आलो इकडे नेट जाळी घ्यायसाठी. मग चटकन अर्धा मीटर नेट जाळी घेतली आणि आम्ही निघालो आता घराकडं. घरी येत नाही तर मी पुन्हा आपले दोन कार्यकर्ते उचलले आणि निघालो आता बुलढाण्याला फॅन आणायसाठी. आता तुम्ही म्हणसान या लहान पोराच्या हातात गाडी कशाला दिली रे भाऊ? आता तो उगाच दिसायला लहान दिसत असन पण तो डायरेक्ट ट्रॅक्टरचा ड्रायव्हर बरं का. मूर्ती लहान आणि कीर्तिमान अशी गोष्ट आहे ती. मग बुलढाण्यातून आलो तो डायरेक्ट बाजार गल्लीतल्या आपल्या इलेक्ट्रिकच्या दुकानावर. आता हा दादा नुसता आपल्याला या फॅनचे फॅसिलिटीज काय काय ते सांगत होता. आता हे पहा आपल्या सोबतचे नमुने, पैसे द्यायचे तेव्हा रोडवर जाऊन उभे राहिले होते आणि आता म्हणता की आपण इथूनच पंखा फिट करून घेऊ. मग पंखा वगैरे मस्तपैकी फिट करून घेतला आणि चालू का नाही ते पण पाहून घेतला. चला तर आम्ही निघालो आता फॅन घेऊन घरी. तोपर्यंत तुम्ही मला घ्या फॉलो करून. कसं इन्स्टावाला म्हणन तसं.